O S news, प्रवास सत्याचा.
आभार सगळ्या महिलांचे, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आनंदी सगळ्या बायकांनी इकडे आम्हाला पैसे, आमचे भाऊ पैसे देत आहे आम्हाला, आमचे मोदी भाऊ आम्हाला पैसे देत आहे, आमची पेन्शन चालू झाली. ते भाऊ अजित पवार भाऊ, फडणवीस भाऊ, देवेंद्र फडणवीस भाऊ यांचे आमचे खूप खूप आभार.
आम्हाला खूप आनंद झाला. रक्षाबंधनच्या आधीच आमच्या खात्यात तीन हजार रुपये आले. अजून काही बायकांना मिळणार आहेत, ते पण त्यांना मिळतील. त्यांचे देवेंद्र भाऊंचे, अजित दादांचे आणि शिंदे भाऊंचे खूप खूप आभार. त्यांनी आमच्या लाडक्या बहिणीसाठी योजना आणली, आम्हाला पेन्शन सारखे पैसे दरमहा पडणार आहेत, त्यांचे खूप खूप आगा आभार. खूप आनंद होतोय, सगळ्या बायकांमध्ये आनंद आहे. सगळ्या बायका सांगताय की आमच्या खात्यात एवढे पैसे आले, हो, पेन्शन टाईप आम्हाला चालू केले, म्हणजे खूप चांगलं केलं त्यांनी महिलांसाठी.
आमच्या भावानी पैसे आम्हाला दिले, ते आमच्या भावाने पेन्शन चालू केली आम्हाला,
जे हे लोक आहेत ना, यांना फाशीची शिक्षा दिली पाहिजे.
करोड शिक्षा दिल्या,
खूप एवढ्या या दिवसामध्ये पंधरा की सोळा अत्याचार, छोट्या छोट्या मुलींवर अत्याचार झालाय, खूप हे झालंय.
अत्याचार होतो, बलात्कार
हे मेणबत्त्या वगैरे हे नाही, डायरेक्ट फाशीची शिक्षा दिली पाहिजे त्यांना, त्यांचीच काळजी घेतली पाहिजे.
आनंद वाटतोय. आमचे पैसे खात्यामध्ये राखी पौर्णिमेच्या अगोदर जमा झाले, खूप आनंद वाटतोय. आणि देवेंद्र फडणवीस दा, दादा आणि शिंदे साहेब यांचे खूप खूप आभारी आम्ही. पण त्यांनी पण बहिणी म्हणून पैसे दिले, असं तुम्ही लहान मुलींना अत्याचार होतोय खूप, तर तुम्ही याची दक्षता घ्या, तुम्ही काहीतरी असा ठाम निर्णय घ्या. हे छोटे छोटे मुलींवर अत्याचार होतोय, मुलीला कॉलेजला जायचं राहतं, शाळेत जायचं राहतं, त्यांना काहीतरी म्हणजे असं तुम्ही हे करा, त्यांचं संरक्षण करा. तुम्ही यांना चांगली फाशी शिक्षा दिली तर दुसरा पाहिलं दुसरा असं वागणार नाही, असं काहीतरी करायला पाहिजे ना. आज सहा सहा वर्षाचा मुल बलात्कार म्हणतो म्हणजे हे काय? याची तुम्ही लवकर दखल घ्यावा मुख्यमंत्र्यांना. आमची एवढी चांगली बहिणींची, तर त्या पण मुली आपल्यावाल्या छोट्या छोट्या आहे, काहीतरी अशी भीती निर्माण झाली का घरात आपण शाळेत कुठं जायचं असेल तरी लहान मुलीला सोडू शकत नाही. आता घरामध्ये लहान मुलगी नको जायला, विश्वास हा राहिला नाही कोणावर. आपण समजा आता इथं इकडं गेला तरी बाई कशी काय पोरगी सोडून जाऊ, हे असं ऐकायला येतंय. म्हणजे माणूस कुणी पण कोणावर असं हे ठेवत नाही, विश्वास तिथंच राहिली नाही अजिबात. तर याच्यावर आमची माझी एवढीच इच्छा आहे का मुख्यमंत्र्यांनी याच्यावर लवकर लवकर दखल घ्यावा आणि जे झालं, ज्यांनी जे अत्याचारपणा केला त्यांना फाशी द्यावा, म्हणजे दुसरा पाहिलं दुसरे असे वागणार नाही.
हो, आम्हाला मिळाले तर याच्यात खात्यावर पडले तीन हजार. खूप आनंद अगदी, म्हणजे आता आमच्या खात्यावर पैसे पडले, भावाने आमच्या पैसे दिले आम्हाला, आम्हाला खूप आनंद झाला. फडणवीस भाऊ यांचे खूप आभार मानू, खूप आमच्यासाठी तुम्ही केलं, असंच करावर राहो तुम्ही, हीच आमची शुभेच्छा तुम्हाला. कठोर निरोप झालेच पाहिजे, कारण की खूप अत्याचार जिकडे तिकडे होत आहे लहान मुलींवर, असे यांच्यावर खूप येते, त्यांच्या अगदी याच्याने त्यांच्यावर कठोर शिक्षा त्यांना ही झालीच पाहिजे.
येतील माझ्या खात्यात, सगळ्यांना आले तर माझ्या खात्यात पण येतीलच ही अपेक्षा आहे मला.
आणि अं, खूप चांगलं काम केलं सगळ्यांनी. फार आनंद झाला या गोष्टीचा की आपल्या खात्यात भावाने आपल्या पैसे पाठवत आहे आपल्याला. रक्षाबंधन निमित्त आता सगळे सण येऊ राहिलेत. रक्षाबंधन गेला, आता भाऊ हे येईल, दिवाळी येईल, भाऊबीज येईल. सगळे प्रत्येक सणाला म्हणजे आनंद आपला काहीतरी आपला हातभार पण घराला लागू शकतो पैशामुळं. फार आनंद झाला या गोष्टीचा. मी खूप आद आभार मानते देवेंद्र भाऊंचे, शिंदे भाऊंचे आणि अजितदादांचे फार फार आभार मानते.